राज्य उत्पादन शुल्क विभाग वरोरा निरीक्षक पथकाने येनसा ते मजरा जाणाऱ्या रस्त्यावर कारवाई करून चारचाकी वाहनातून अवैधरित्या वाहतूक होत असलेल्या परराज्यातील व बनावट विदेशी मद्यसाठा जप्त केला. जप्त मद्य आणि वाहनाची एकूण किंमत अंदाजे सहा लक्ष चाळीस हजार इतकी असून तिघांना ताब्यात घेण्यात आले आहे. मनीष नंदकिशोर जयस्वाल, विशाल शंभू मंडळ, सतीश नामदेव देवकर असे अटकेतील आरोपींची नावे आहेत. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार बुधवारी सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास नागपूर चंद्रपूर हायवेवर वरोरा तालुक्यातील ही कारवाई करण्यात आली. शॉवरलेट कंपनीच्या ग्रे रंगाच्या चारचाकी वाहनाची तपासणी करण्यात आली असता वाहनाच्या डिक्कीत रॉयल स्टॅग ब्रँडची एकशे ऐंशी मिलीच्या चारशे ऐंशी बॉटल, रॉयल चॅलेंज ब्रँडच्या मध्यप्रदेश निर्मित सातशे पन्नास मिलीच्या चोवीस बॉटल असा परराज्यातील व महाराष्ट्रात विक्रीस प्रतिबंधित विदेशी मद्यसाठा आढळून आला. ही कारवाई उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सदर प्रकरणाचा पुढील तपास दुय्यम निरीक्षक सचिन पोलेवार, राज्य उत्पादन शुल्क वरोरा हे करीत आहे.